हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. तर मी रेडी झाली ऑफिसला जाण्यासाठी आणि मी आत्ता सगळी घरातली कामं आवरून निघतीये. तर मी नाश्त्यामध्ये केलेला आज दूध आणि चोकोच खाल्लेले मी आज नाश्त्यामध्ये आणि नाश्ता करून मी निघाले ऑफिसला जाण्यासाठी. कधी नाश्त्यामध्ये काही नसेल तर चोकोज हा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हीही कधीतरी चोकोज खाल्ले असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आवडतात का चोकोज हेही सांगा. तर मी पोचले ऑफिसला. ऑफिसला गेल्यावर मी माझे सगळे कामं केली. कामं करून झाल्यानंतर मी एक मिरर व्हिडिओ शूट करण्यासाठी माझ्या ऑफिसच्या मिररमध्ये गेले आणि तुम्ही पाहू शकता मिररमध्ये कसा व्हिडिओ शूट केला आहे मी ते. मला आणखी इतकं काही शूटिंग करता येत नाही आणि माझ्यात जास्त परफेक्शनही नाही असे वाटत असेल तुम्हाला, बट मी आत्ताच व्लॉगिंग स्टार्ट केलं आहे, त्यामुळे मी शिकेल आणि माझ्यात इम्प्रूव्हमेंट नक्की करेल. नंतर काम आवरून झाल्यानंतर मी गेले लंच करायला. तर लंचमध्ये मी खाल्लेला आज सलाड, दही आणि स्प्राऊट. स्प्राऊटमध्ये होतं मूग, हरभरा आणि शेंगदाणे भिजत घातलेलं, त्याचं स्प्राऊट करून खाल्लेलं. नंतर मी आले घरी. घरी येताना पाऊस येत होता, मी छत्रीही नेलेली नव्हती. आज होता आखाडाचा लास्ट डे, तर दिकेला खायचा होता आळणी भात. तर मी घरी आल्यावर मग आळणी भात करून दिला त्याला खाण्यासाठी. डीके आत्ता डायटिंग करत आहे, सो त्यामुळे मी त्याला आळणी भात करून दिलेला. आळणी भाताची टेस्ट खूप छान झालेली, तुम्ही पाहू शकता कलरही किती सुंदर आलेला ते. तर अशा तऱ्हेने आजची आळणी भाताची मेजवानी ही रेडी झाली. भात शिजून घेतलेला, मटण पण शिजून घेतलेलं. नंतर आम्ही बसलो जेवण करायला. तर पाहू शकता तुम्ही ताटामध्ये एकदम झकास लागत होती टेस्ट. तर तुम्ही आळणी भात हा लहान मुलांनाही खायला देऊ शकता. तर नंतर जेवण झाल्यानंतर मी माझं काम करायला गेले. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्यासोबत कनेक्ट राहा. गुड बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.